माझे नाव शीतल. मित्रांनो, आजच्या पुस्तक परीक्षणाअंतर्गत मी हा पुस्तक वाचला. या पुस्तकाचे नाव आहे आळसी गधा आणि या पुस्तकाची किंमत आहे पस्तीस पस्तीस व या पुस्तकाची पृष्ठसंख्या आहे सोळा. मित्रांनो, या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर अतिशय उत्तम असा चित्र दिला आहे. ते चित्र मला फार आवडलं आणि हे चित्र तुम्हाला सुद्धा फार आवडेल. आणि या पुस्तक या पुस्तकाच्या मलपृष्ठावर म्हणजे याच लेखकाने लिहिलेले अनेक पुस्तकांची चित्र म्हणजे पुस्तकाचे मुखपृष्ठ व त्याची म्हणजे पुस्तक दिलं आहे. हा या पुस्तकाचे मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ पृष्ठ अतिशय सुंदर आणि छान आहे. ते म मला फार आवडले व या पुस्तकामध्ये एक गधा आणि त्याचा मालिक असतो. आणि हे पुस्तक हिंदीतून लिहिलेलं आहे. या पुस्तकामध्ये गधा जो आपल्याला ही कथा माहीत आहे की एक गधा आणि त्याचा मालिक शहराच्या ठिकाणी मीठ विकायला जातो आणि त्यामध्ये ज आळसी गधा क कसा काम करतो हे ह्यामध्ये दिलं आहे. जेव्हा गधा ज जात असतो शहराच्या ठिकाणी, मधून एक नदी वाहत असते. त्या नदीमध्ये तो एकदा पडतो तेव्हा त्याचं सगळं मीठ विघ विरघळून जातं व तो जेव्हा चाला चालतो तेव्हा त्याला थोडं हलकं हलकं वाटतं. नंतर गध्याला वाटतं की आपण जर असं दररोजच केलं की आपलं दररोज आपल्याला काम करायची गरज पडणार नाही. मग तसं करता करता त्याला तो आळशी होतो व त्याच्या मालकाला एक युक्ती सु सुचते की तो मीठ विरघळून जातो पण कापूस विरघळत नाही. म्हणून त्या मालकाने त्याच्या ग गाठोड्यामध्ये कापूस टाकला आणि जेव्हा तो पाण्यामध्ये पडेल मग कापूस पा कापसामध्ये पाणी भरेल आणि तो ओझं होईल व तो चालत्या वेळेस त्याला ओझं लागेल. म्हणून या या मालकाने त्यामध्ये कापूस टाकलं व गाढवाला गाढवाला एक नवी सीख भेटली. आणि या या कथेचं बोध असं दिलं आहे की अपने कार्य को पूरी निष्ठा और अच्छे मन से करना चाहिए. आलस आलस विनाशकारी विनाशकारी होता है. हा बोध या पुस्तकातून आपल्याला भेटतो. हा पुस्तक फार छान व वाचायला पण फार छान आहे. धन्यवाद.